नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमीच आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचं लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावं, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्यानं अनेक प्रकारचे लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकरच दूर व्हाव्यात याकरता काही हे खास उपाय आपण नक्कीच करून पहा. तर मग चला सुरू करूयात. यातील सर्वात पहिला उपाय ते म्हणजेच नामस्मरण करा. स्वामी भक्तांनो, ज्या घरात एक तरी भक्तिवान आणि नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात आणि ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबाला सतत संकटांना सामोरं जावं लागतं. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र तुम्ही नियमित म्हणा किंवा रेकॉर्डिंग तुमच्या घरामध्ये सुरू ठेवा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर पुढचा उपाय ते म्हणजेच मनन आणि चिंतन करा. घरातील स्त्रीनं स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी शक्यतो नामस्मरण करावं. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो आणि म्हणूनच तो मानवी प्रगतीला खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते आणि म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. अशा पद्धतीनं हे काही उपाय आहेत जे आपण नक्कीच करायला हवेत. आणि जर तुम्ही ताणतणावामध्ये असाल, जर तुम्हाला शांत झोप येत नसेल तर तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता. ती म्हणजे अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत जर झोप तुम्हाला लागत नसेल तर अशा वेळी आपल्या इष्ट देवतेचं किंवा श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करावं. यासोबत ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचाव्यात, तुम्हाला नक्कीच शांत झोप लागेल. मित्रांनो, हे उपाय आपण करून पहा, याचा अनुभव तुम्ही घेऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या अनुभवामध्ये किती ताकद आहे ते. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.